छोट्याशा आयुष्यात एक गोष्ट नक्की शिका, स्वप्नात असो वा सत्यात, डोळे लवकर उघडलेले कधीही चांगले असते. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam Pune येथून आपले स्वागत करतो. मॅट म्हणजेच महाराष्ट्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल यामध्ये कोण अर्ज करू शकतं, म्हणजेच कोणाला न्याय हा मिळविता येतो, हा प्रश्न सर्वांनाच पडतो. महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण यामध्ये महाराष्ट्र शासनाचे कर्मचारी तसेच राज्य शासनाच्या नियंत्रणाखालील विभागाचे कर्मचारी, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका यातील काही कर्मचारी तसेच निवृत्त कर्मचारी यामध्ये पेन्शनचे काही वाद असतील किंवा निवृत्ती लाभाबाबत वाद असतील तर आता कर्मचाऱ्यांसमोर असाही प्रश्न निर्माण होतो की मॅट मध्ये कोणते प्रश्न किंवा वाद हे दाखल करता येतात. तर यामध्ये बदली आदेश रद्द करण्यासाठी, त्याचप्रमाणे अन्यायकारक निलंबन रद्द करण्यासाठी, तसेच कर्मचाऱ्यावर विनाकारण केलेली कारवाई असेल किंवा त्याला पदोन्नती मिळालेली नसेल त्याचा अधिकार असताना, तसेच वेतनातील फरकाबाबत देखील तक्रार येथे करता येते. त्याचप्रमाणे निवृत्ती लाभ याच्यामध्ये पेन्शन असेल, ग्रॅच्युइटी असेल, असे अनेक वाद जे असतात त्यासाठी अर्ज येथे दाखल करता येतो व तसा न्याय हा मिळविता येतो.